गृहिणींसाठी सकाळची कामं म्हणजे टास्कच असतो. सकाळी सकाळी उठल्यावर टिफिन बनवा, मुलांना रेडी करा, त्यांना स्कूलमध्ये सोडून या, त्यानंतर मग घरातली आवरावर करायला घ्या. मुलं घरी येईपर्यंत जी काही घरातली कामं असताना ती लेडीजसाठी एक प्रकारे टास्कच असतात. ज्या गृहिणी किंवा ज्या ऑफिस गर्ल असतील त्या घरात आल्यावरती बाकीची कामं करतातच, म्हणजे घरामध्ये असतील त्यांना एक टास्कच असतो. माझं तर तसंच आहे, मला कम्प्लिटली 12च्या आत पूर्ण घर चकचक करायचंच असतं. डेली रुटीनमध्ये हे सगळं माझं रोज असतंच. आणि अशा कोणत्या कोणत्या गृहिणी आहे जे काही माझ्यासारख्याच झटपट अशा कामं करतात. कामाचा स्पीडसुद्धा जो आहे ना तो रोजच्याप्रमाणेच असतो. रोज तीच कामं रिपीट रिपीट करायची म्हणजे त्यालासुद्धा खूप एनर्जी लागते. कारण आपण जेव्हा बाहेरचं बघतो ना तर बाहेर आपल्याला नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटतं, पण घरामध्ये राहून तीच कामं रिपीट रिपीट करणं म्हणजे थोडी चिडचिड होतेच. तर अशा पद्धतीने माझा सकाळचा जो रुटीन असतो तो अशा पद्धतीनेच असतो. बऱ्याच बायकांचा सुद्धा असाच असेल. आणि हो, चॅनलला subscribe केलेलं नसेल तर अजून देखील केलेलं नसेल तर subscribe नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला भेटते, बाय.